नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आज आम्ही नाही का एका रानभाजीची फुलाची चटणी करणार आहे. तर ह्या असे फुलं पाय, तुम्हाला त्याचं झाड दाखवतो मी पुढच्या कॅमेऱ्यानं. ह्या पा, हे जे आहे ना बोरीचं झाड आहे आणि याच्यावर ह्या रानभाजीचा येल आहे. तर बघा, ह्या असे फुलं राहते. बघा बघा बघा.
हे बघ, या साईडनं बी थोडं त्या लंब डांगीला बघा, या या साईड.
हे बघा, बोरीच्या झाडावर येल जरा काट्या ते फुलं, पण चटणी लयच भारी लागते लगे अंड्याच्या चटणीवानी खायला. हाय ना रे?
हो.
तर काल बी आम्ही काही तोडून नेल ते, पण हे झाड जे आहे ना हात नव्हता पुरत आमचा वर, तर आता खुर्ची घेऊन आलो.
अंधार पण होता तर काटे पण नव्हते दिसत यातले.
हा, तर याला झटुकलीचे किंवा झटुलीचे फुलं म्हणते आमच्याकडं. तर त्याची चटणी करणार आहे, तुम्हाला दाखवतो पुढं कशी कशी करते. तर माय साफ करू राहिली पा भाजी.
हा, ही जटुलीची फुलं आहे, ही याची भाजी करायची.
काय म्हणते मायाला?
जटुलीची फुलं.
झटुलीचे फुलं.
हा.
तर प्रत्येक भागामध्ये अलग अलग नाव राहतं.
हा.
तुमच्या भागात काय नाव आहे ते कमेंट करून सांगा. आणि ही भाजी फक्त पेरणीतच पाहायला भेटती.
हा, पाणी पडता वाजता याला फुलं येते.
हा, बाजारात विकायला येत नाही.
लोक लय आवडीन खाते याला.
अंड्यात चटणीवाणी लागतील माई.
हा हा.
मला लय दिसाची खायची, कारण 8-15 दिवसच अजून फुलं येतील पहा तिला, नंतर फुलं येत नाही. तर मग ह्या 8-15 दिवसात खाल्ली तर भेटन खायला, म्हणून आज नाही का टाईम काढून मी गेलो.
आणि तोडून आणले फुलं त्याला.
हा, आमच्या घरासमोरच बांधावर बोरीचं झाड आहे, तिथं येल याचा. तर कसं साफ करू राहिली आता? नुसती फुलं फुलं घेऊ राहिली का?
हा, हे काड्या कुड्या काढून टाकते ना.
तर याला बनायला सामान काय काय लागतं मग?
याला कांदा, जिरे, मोहरी, लसूण, हळद आणि मिरकूट, डोळावाशी बुकटा.
बस.
बस.
तर माय दाखवणार आहे तुम्हाला कशी कशी बनवते याची चटणी, तर पाहत राहा मग पुढं. तर झाले पहा आमचे फुलं साफ करणं. ह्या अशी घाण काढली आहे मी त्याच्यातून, देठ बिठ.
निवडून निवडून काढे मग ते.
हा, आणि असे प्युअर फुलं ठुले फक्त.
हा, हे प्युअर प्युअर ठुलं.
तर मंडळी, मायना पेटुली पहा चूल. आता काय टाकती?
आता कढाई ठुली, तेल टाकते आता.
हा, बर टाक.
हे तेल टाकू राहिले आता.
तुला तेल थोडंसं शिल्लकच टाक नाही मा.
हा, दोन पळ्या टाकल्या या बाय.
म्या नाही का कांदा शिल्लक घेतला, कारण भाजी जास्त व्हाव म्हणून.
हा हा, नाही तेल बी भक्कम टाकते ना.
तर हा, काय होतं, ही भाजी इतकू शिकून जाते बनवल्यावर.
हा
कांदा शिल्लक घेतला आणि लसूण आहे ना तर कुटून घेतला.
कलबी ते मध्ये.
हा, गावरान लसूण आहे. बारीक बारीक पाकळ्या होत्या ना, जेवढ्याचे साली निघल्या तेवढे काढल्या म्या आणि बाकीचे साली सगट कुटले.
<laughs> घरचा लसूण हे आंधळ वांदळ यंदा.
हा, शिल्लकच घेतला म्या. आणि याला लसणाची चव राहते ना खास.
हा, लसूण.
याला कुठं आपण मसाले टाकतो?
नाही, मसाला नाही राहत याला.
तर तेल वाजू राहिलं मा, टाक आता आपली मौरी.
हा ना, होती जर सगळं तडतड करीन ना.
हा, आणि याला कोणी हिरव्या मिरच्या बी टाकू शकतं.
हा, ठेसून टाकले जाते.
लसणाबरोबर ठेसून घ्यायचं समजा.
हा, आता
आम्ही नाही का आपला डोळ्यावाशा भुकटा टाकणारी.
हा, आता ही मोहरी टाकली आता.
हा, टाक टाक.
ती बा वाढली तडतड.
हा, म्या म्हणलं नव्हतं का की आता टाक म्हणून.
आता आबा हे जिरं.
हा, मौरी गेली, जिरं गेलं.
आता लसूण.
अच्छा, आता लसूण पा कसा आवाज करतो.
हा, हे पा लसूण आता.
हा.
लसूण झाला की कांदा.
आणि हळद?
हळद मग.
शेवटी.
शेवटी.
बर, तर आता याला मस्त तळू द्यायचं.
हा, आता याला लाल चटक तळू द्यायचं, मग वास येत नाही लसणाचा. चांगलं तळायचं.
कच्च पाना निघून जातो ना.
हा, जिऱ्याचं याला कांद्याला चांगलंच तळू देणं बरोबर.
आता मी कांदा मांदळ गेले, तळाला उशीर लागन आहे ना.
हा, आता उशीरच लागेल ना ते लाल व्हायला. हे का, आहे का?
हा.
झाला लाल आता. आता कांदा टाकते, आता कांद्याबरोबर होईन काही.
हा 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 टाक कांदा.
असं आहे मंडळी हे.
लय दिवसाची खायची इच्छा होती मामाला.
हा.
मला येता जाता दिसत आहे ना ते झाड, पण टाइमच कुठं भेटतो.
आता काम आहे ना माग.
मग डोळावाशी भुकटा बी नंतर टाकणार आहे का?
हा, कांदा लाल झाला की मग डोळा भुकटा आणि मग फुलं.
हा, आमचा भुकटा पहिलाच तळेल राहतो ना येऊ.
हा.
त्याच्यामुळं थोडा उशीर टाकायचा आहे ना.
हा, तळेल ते.
बरोबर आहे.
भुकटा टाकला की लगेच फुलं टाकायची.
हा.
मला कसं आहे, गॅस आहे सारं आहे, पण गॅसवर जमत नाही मंडळी, म्हणून मी चुलीवर करते.
आणि चांगलं आहे ना आमच्यासाठी बी.
हा.
याला आता कलर येऊ द्यायचा जरसा काय ना.
हा, लाल उद्याचा नाही.
मायना भाकर खाऊन घेतली.
हा, मग जेवण झालं, आता याचच राहिलं.
पण म्या म्हणलं की आता मस्त भाजीच करू. रात्री मी अर्धे फुलं तोडून आणले होते, पण ते अंधार पडला ना, तर मग अडचणीत सापडानाच फुलं.
बोरीच्या झाडावर होतं ते, काटे होते त्याला. म्हणलं आता सकाळी तोडीन काही आणखी थोडूशेक याला जोडपं लईन आणि मग करू. झाला असेल ना मग आता?
हा, आता झाला आता.
का होऊ दे ती थोडूसक?
नाही, आता झाल्यासारखाच आहे आता.
लय बी जळाल्यावर मजा नाही आहे ना.
हा.
ते काय करतं मग, कांदा चव खराब करून टाकतो. हे काय टाकू राहिली आता?
आता हळद टाकते ना.
हा, हळद राहिली आपली टाकायची आहे ना.
हा, आता हळद राहिले टाकायची. आता ही हळद टाकली.
हा.
हा, आता ही हळद हलवून घेतली. आता मीठ आणि मिरकूट.
अच्छा, दे टाकून.
हा.
मीठ नंतर बी टाकलं चालतं?
नाही ना.
फुलं टाकल्यावर?
हा, नाही काय चालतं, पण हे मिरकुट हे बरोबर.
अच्छा, जाळ जास्त झाला काय कोण?
होऊ दे, होऊ दे, काही होत नाही, लवकर होतं जाळाना मग.
हा, मस्त धुवून घेतली माम्या.
हा, नादर होती.
दोन पाण्यानं.
हा, मग निर्मळ चिरमळच पाहिजे ना.
हा, मग आता याला पाणी सुटन मग आहे ना?
हा, आता याला पाणी सुटन, कोरडे फटक होते.
आणि त्याच पाण्यात शिजन मग.
त्याच पाण्यात शिजन आहे, कोरडे फटक होते मस्त.
मंडळी, असा घमघम वास येऊ राहिला, काय सांगू तुम्हाला. पहिलेच मला भूक लागेल.
वाटलं तर तुम्हाला न्यायला या आमच्या वावरात.
फुलं का?
हा.
<laughs> एकच येल हे मंडळी बांधावर, तर बाजूच्या वावरावाले बी नेते आणि आम्ही बी नेतो. तर त्याची फुलं तोडून नेले होते माकवाना तरी, तर मग सोपे सोपे त्या ना नेले आणि म्या काट्यातले काढून आणले. <laughs> वाव, दिसायला बी किती भारी आहे भाजी.
हा, दिसायला पान किती नादर वाण आला तिला हिरवागार.
रान भाजी मंडळी.
बिगर औषधाची, बिगर खताची.
हा, ऑर्गॅनिक, मायला ऑर्गॅनिक असं म्हणायचंय, आयुर्वेदिक.
आयुर्वेदिक.
तर जसं म्हणते ना की सगळे सीझनल फळं खाल्ले पाहिजे माणसांना, ज्या सीझनमध्ये जे उपलब्ध आहे ते, तसंच रानभाज्या बी खाल्ल्या पाहिजे.
मग रानभाजी तांदूळच्याची रानभाज्या खाल्ल्या गेल्या पाहिजे.
हा, शरीरासाठी लय चांगल्या राहते आहे ना मा.
हा.
किती वेळ उद्या पडतं आता याला?
काही नाही, आता जरासं होऊ देते मी.
हा, तर लगे आता भाजी झाल्या झाल्या मी जेवून घेणार आहे आणि जेवता जेवता तुम्हाला चव बी सांगतो की मायच्या हातची भाजी कशी झाली तर.
माझ्या हातच्या भाजीला चवच आहे.
खरं मा, मला तो हातच्या भाज्या लय आवडत्या. लय तेल नाही, लय मसाला नाही, पण चव लय भारी राहती.
नाही.
आणि तो आज सकाळी काय क्वालिटीच करेल होतं मग आज?
टमाट्याची भाजी करेल ना.
हा, टमाट्याची भाजी आणि चटणी. मस्त जेवण होतं मग.
ही चटणी. मस्त जेवण होतं आता.
झाली की तिकडे घेऊन ये मग हो.
हा, येते मी घेऊन आता.
होत होत आली समजा आता ही.
हा, होत होत आली आता जर.
झाली एकच कळतं.
कळत आता, यातलं पाणी आटलं.
हा.
घेऊन येते आता.
अच्छा, हा, मला वाटलं काय असं तोडून गिडून पानं पडतं.
नाही नाही.
ये मग घेऊन हा.
हा.
तर आपली भाजी रेडी झाली मंडळी, वाढ मग.
हा, आता योगेश जेवायला बसला.
हा, लय नको वाढू मला, बस अर्धी अर्धी. हा बस. टमाट्याची भाजी करेल होती आहे ना सकाळी.
आणि मेथीची भाजी.
हा, ही सोनूची मम्मीसाठी केलती का?
हा.
तिनं पाणी पाणी घेतलं आहे ना.
हा, आणि भाजी तशी राहील.
अच्छा, तर भाजी मी खाऊन घेतो, मला बी आवडती.
हा, आता टमाट्याची भाजी आहे, मेथीची भाजी आहे, झटुलीची फुलाची भाजी आहे, आंब्याची कैरी आहे.
नाही, शाक आहे ती.
शाक काय?
मी तिकडं गेलतो ना वावरात, तर दोन शाकी सापडल्या, तर घेऊन आलो मी.
हा. हा. हा.
तर तुम्हाला चव सांगायची ना मला. हा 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 हा.
चांगली झाली का भाऊ?
एकच नंबर झाली. अंड्याच्या चटणीपेक्षा कितीतरी भारी, लयच भारी लागती चटणी. आणि मायना चुलीवर बनवली ना तर आणखीनच भारी लागू राहिली.
पप्पा तर आता चटणी करतो, सकाळपासून जेवली नाही.
हा.
अरे नाही, खरंच ती चटणी लय भारी लागती.
3 वाजले, 3.
हा, नाही वाजू द्या, पण जेवण लय भारी होणार आहे. दोन पोळ्या घेतल्या म्या आणि दोन तीन आयटम आहे जेवायला. मी मस्त जेवतो आता. तर या जेवायला चला, धन्यवाद, बाय.
बाय.